यो यो खंय गेलो महिना रात्री पण हरवला, अजून गावत नाही. यो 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 महिन्यावर ह्याच्या बुडी नाही काय दडान रवलो तर वाघाच्या भियान. यो यो महिन्यावर रात्री.
अरे काय करता काय हो? दिवसाचे बॅटरी लावून खेका फिरता, काय बघता काय? काय रे, काय बघतो काय दिवसाचे बॅटरी लावून?
अरे माझा कुत्रो हरवलो. अरे
कुत्रो हरवलो हा?
होय रे.
अरे मग दिवसाचे बॅटरी लावून कुत्रो काय का शोधतो?
अरे पण रात्री कुत्रो हरवलो हा ना.
अरे पण रात्रीच कुत्रो हरवलो ना, मग दिवसाची बॅटरी लावून काय का फिरतो?
अरे पण रात्री अंधार होतो, दिसतो कसो म्हणा आता दिवसाची बॅटरी लावची इलिया.
हा का?
मग
रे होय, मग मी बॅटरी आणू का?
जा हांजा जा लवकर शोधूया जा.
थांब थांब, इले इले थांबा,
हा जा ये बाबा लवकर, उशीर होता.
चल जाय चल. अरे पण कुत्र्याचं नाव काय?
कुत्रो कुत्रो.
कुत्रो? अरे कुत्र्याचं नाव काय?
अरे बाबा कुत्र्याचं नावच कुत्रो.
कुत्र्याचं नावच कुत्रो हा?
अरे आम्ही त्याका लहानपणापासून कुत्रो कुत्रोच केलं.
मग चल मग जाऊया शोधूया.
चल चल चल.
चल चल. यो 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 कुत्र्या यो कुत्र्या यो कुत्र्या यो कुत्र्या यो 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 यो.
यो यो
अरे काय झाला काय पण?
काय झाला बहिणी?
हा
अरे कुत्र्या सुरू जाताना शो गप शोधायचा, कळला काय? आणि अरे गाणे बिणे म्हणायचे नाही, कुठल्या ये कुठल्या ये आणि कानाखाली गपचर बहिणी.
अरे मग शोधता येत ना. अरे येतलो कुत्रो येतलो.
अरे
कुत्र्या यो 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 कुत्र्या यो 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 कुत्र्या पुढे ए कुत्र्या ये ये.
ए करा
काय झालं?
सरळ शोधायचं ऐकलं आता लय मोठ्या ह्या करीत राहू नको.
अरे आता आता सिरियसच शोधताय ना रे.
सिरियस बिरियस काय असलाय कुत्रा यो कुत्रा यो असला काय बहिणा, सरळ बोल ना, कुत्रा येऊ येऊ कर ना.
मग अरे असा बोला थांब.
काय राजा नको ते फालतूगिरी लावलं.
यो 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 यो
कुत्रा येऊ यो.
काय रे, दिवसाचे बॅटरी लावून फिरतात ते?
अरे माझा कुत्रो हरवलो. अरे
अरे पण तुम्ही दिवसाचे बॅटरी कशाक लावलास?
अरे काय आला माहिती हा, माझं रात्री कुत्रो हरवलो, कळला काय?
हा
मग रात्री कुत्रो हरवलो मग दिसतो कसो, रात्री अंधार होतो. मग आता पण दिवसाची बॅटरी लावून फिरायचा येला. मग रात्री कुत्रो हरवल्यामुळे रात्री दिसाचो ना, रात्री बॅटरी शिवाय कुत्रो दिसतात. मग रात्री हरवल्यामुळे आता कुत्रो बॅटरी शिवाय दिसाचो ना, म्हणा बॅटरी लावून फिरतो.
अरे तुमका काय खुळ्या कुत्र्यान खाल्या ना?
आमका खोळ्या कुत्र्यान नाही खाल्या ना, पण वाघाक कुत्र्यान खाल्या ना असा माका वाटता.
ए एवढंच कुत्रो वागा खातलो काय मेला तोंडा येता बोलतोस,
काय चुकीचा बोललोय काय?
गपरो रे.
कुत्र्यान वाघाक खाल्यान मग तुम्ही शोधताच कोणाका?
आम्ही वाघासकट कुत्र्याक शोधतो. चल रे चल जाऊया, ह्याच्या नादाक लागलं.
जावा जावा बाबा जावा. ए वाघ आणि कुत्रो गावलो काय सांगा माका, फोटो काढूचो.
चल.
बॅटरी लागलो.